सर्वांग सुंदर अशा सोहळ्यास उपस्थित असलेले विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि खास करून उपस्थित राहिलेले भिवंडी लोकसभा मतदारसंघातील, विशेषतः वाडा भिवंडी या महामार्गावरील जी काही गावं आहेत, त्या गावांना एक आशावाद होता की कधीतरी हा रस्ता होईल आणि त्यासाठी उपस्थित राहिलेले तुम्ही सर्व प्रेक्षक वर्ग, आज खऱ्या अर्थाने एक चांगला शुभारंभ इथे होतोय. या 1800 भूमिपूजन समारंभ आणि त्यातल्या त्यात आपणा सर्वांना अभिमानाची, आनंदाची गोष्ट म्हणजे की पहिल्यांदाच 1000 कोटींपेक्षा जास्त रकमेच्या निधीला मंजुरी देऊन हा रस्ता आता खऱ्या अर्थाने कार्यान्वित होणार आहे. पालघर जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने, खासदार कपिल पाटील साहेब यांनी अथक परिश्रम करून, म्हणजे वारंवार आम्ही सगळ्यांनी मागण्या केल्या होत्या, आंदोलनं झाली, मोर्चे झाले, मात्र या रस्त्याकडे कोणी पाहत नव्हतं. जेवढं काही निधी आला तो कुठे गेला ते आम्हाला कळत नव्हतं. आणि म्हणून आता हा रस्ता कायमस्वरूपी काँक्रिटीकरण होईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण ठेवून होतो. मी खास करून तुम्हा सर्वांना धन्यवाद देतोय की केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, खासदार राजेंद्र गावित साहेब, आमदार शांताराम मोरे साहेब यांच्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नाने आज हा शुभारंभ होत आहे. आमची सगळ्यांची अपेक्षा एवढीच आहे की या रस्त्याला निधी येतो, आलाय, मात्र आल्यानंतर तो निधी कुठे जातो हे आम्हाला कधीही कळलं नाही. किमान या 1000 कोटींचा हिशोब तरी आम्हाला मिळावा आणि हा रस्ता चांगल्या प्रकारे व्हावा आणि त्यासाठी खास करून आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी जातीने लक्ष घालावं आणि ज्या पद्धतीने आधीची कामं झाली त्या पद्धतीने होणार नाही अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी आमच्या पालघर जिल्ह्याला एक वेगळी नवी दिशा दिली, अत्यंत चांगल्या प्रकारे कामं झाली आणि त्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्येही कपिल पाटील साहेबांनी सुमारे 30 ते 35 हजार कोटींची कामं ही मार्गी लावलेली आहेत आणि तेवढीच कामं अजून दृष्टिक्षेपामध्ये आहेत. वाडा तालुक्याच्या वतीने खरं तर लोकसभा मतदारसंघातील एक नागरिक म्हणून कपिल पाटील साहेबांना मी धन्यवाद देतोय की तुमच्या रूपाने एक चांगला लोकप्रतिनिधी आम्हाला या मतदारसंघाला मिळाला आणि चांगल्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकास कामं सुरू झालेली आहेत. मी पुन्हा एकदा आमच्या मतदारसंघाच्या वतीने पालकमंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांना धन्यवाद देतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.